लाभन कुठे संपवला का लाभ केलेला हो आणि झोनच्या बाहेर धमाल सर प्रशांत जगताप या हमाची कुस्तीचा कुस्ती संपल्या तर या ठिकाणी मॅट वरील कुस्तीला प्रारंभ होईल बघा रेड कॉस्ट्यू मध्ये लढणार आहे तो नांदेडचा शिवराज राक्ष आपण तयारी करून कडे यायचा आहे आणि परत फोनच्या बाहेर आणि लढणार आहे गेल्यामुळे पृथ्वीराज पाटील मुंबई पोलीस खाली बसून घ्या पहिली फोनवर असणारे आदरणी शरद चंद्रजी पवार साहेबांचा सन्मान केला जातोय तो राज्य कुस्तीगीर परिषदच्या वतीनं फिरते राह फिरते राह मंगेश डोंगरे रेफरी हनुमान जाधव नॅट चेअरमन आणि गणेश पाटील साईड पंच हो करून टाक आणि परत कुस्ती स्पर्धेसाठी आता न्यायवरील अंतिम फेरी होणार होती कुस्ती चालू आहे सरपंच म्हणून मंगेश डोंगरे आकडा प्रमुख हनुमान जाधव सांगली आणि साईड पंच गणेश पाटील पंच सरपंच आपापली आपली जागा घ्या मातीवरील कुस्ती संपल्यानंतर लगेच मॅट वरील कुस्तीला प्रारंभ होणार आहे गणेश पाटील साईड पंच मॅट चेअरमन हॅलो प्रमुख हन्नराज दर... जाधव सर सर जरा इकडची कुस्ती चालू आहे तो माहिती महाराष्ट्र राज्य कुस्तीगड देशाचे नेते दे आदरणीय शरद पवार साहेबांचा सन्मान इथे किरवणूक कुस्ती चालू आहे आणि परत झोनच्या बाहेर प्रशांत जगताप पैलवान गेल्यामुळे वेता शेळके पैलवानच्या ताब्यात एका गुणाची कमाई झाली आणि चार कुस्तीगार कुस्तार वतीनं आणि केलेली आहे आठ शून्य न कुस्ती चालू आहे त्यात थ्रो मारलेला आहे वेताल शेळके पैलवाना धन्यवाद पुढची गर्दी जरा कमी करा पुढची नऊ शून्य न कुस्ती चालू आहे झोनच्या बाहेर प्रतिस्पर्धी गेल्यानंतर आणि वेता शेळके सोलापूर इथे उपस्थित सर्व महाराष्ट्र आहे सर्व महाराष्ट्र झालेले सर्व खाली रिझल्ट शेळके हा महाराष्ट्र केसरी लढतीसाठी पात्र ठरलेला आहे आणि अंतिम फेरीत पोचलेला आहे सोलापूरचा वेता शेळके अनेक पदकाचा मानकरी चला गाधी विभाग पलो, चला महाराष्ट्र गाधी महाराष्ट्रची मॅट मॅटवरची कुस्ती शिवराज राक्षे नांदेड लाल कास्टमडिया पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर नेहा कास्टमडिया हा एक मिनिट आता जी